एक कोटी साडी वाटप करून मतं घेण्याचा प्रयत्न सरकार करते, विजय वडेट्टीवार. महिलांना साडी देण्याचं टेंडर सरकारने काढलं आहे. साडी घोटाळा सरकार करत आहे असा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर केला आहे. एक कोटी साडी वाटप करून सरकार मतं घेण्याचा प्रयत्न करते असा थेट आरोप वडेट्टीवारांनी केला आहे. तसेच एक लाख चौदा हजार मोबाईल खरेदीसाठी एकशे पंचावन्न कोटींची तरतूद केल्याचा आरोप देखील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. एक कोटी साडी वाटप करून सरकार मतं घेण्याचा प्रयत्न करते असा थेट आरोप वडेट्टीवारांनीच केलेला आहे, ज्यांनी आता महिलांना साडी देण्याचं टेंडर काढलं आहे. आता महिलांना साडीची भेट देऊन निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्याच्या महाराष्ट्रातल्या पुरोगामी महाराष्ट्रात नवीन साडी घोटाळा या राज्यामध्ये आता सुरू झालेला आहे असा आरोपही त्यांनी केला. दरम्यान या सरकारवर साडी नेसून मिरवण्याची, पदर झाकून मिरवण्याची वेळ आलेली आहे. डोक्यावर पदर घेऊन तोंड झाकून साडीचा पदर तोंडावरून झाकून घेऊन फिरण्याची वेळ आल्यामुळे महिलांना साडी भेट देऊन मतं मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न हे सरकार करते. यावरून साडी घोटाळा आता प्रकाशात आलेला आहे असं वडेट्टीवार म्हणाले. दिवसेंदिवस घोटाळे सरकारचे समोर येत आहेत. सरकारने क्लुप्त्या लढवणे आणि घोटाळे करणे सुरू केले आहे.
म्हणत आलो नेहमी की या सरकारला आता लोक मतं देणारच नाही, सरकारला मतं मिळणारच नाही. आणि कारण हे सरकार ज्या पद्धतीनं राज्यात सुरू आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, अनेक गोष्टीमध्ये या सरकार हे सरकार आणि राज्य मागासलं आहे. आता यासाठी काय करावं, तर यांनी आता महिलांना, अंत्योदयाच्या महिलांना साडी देण्याचं टेंडर काढलेलं आहे. म्हणजे बघा, आता महिलांना साडी ची भेट देऊन निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्याचा महाराष्ट्रातल्या पुरोगामी महाराष्ट्रात नवीन साडी घोटाळा या राज्यामध्ये आता सुरू झालेला आहे. त्याचे टेंडर काढून दोन लोकांना कंत्राटदार ठरवला आहे आणि या अंत्योदय शिधापत्रिकेवरील धारक जे आहेत त्यांना शासन निर्णय दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस नुसार हे सर्व त्या महिलांना साडी देणार आहे. खरं तर या सरकारवर साडी नेसून मिरवण्याची आणि पदर झाकून मिरवण्याची पाळी आली आहे. डोक्यावर तोंड झाकून साडीचा पदर तोंडावरून झाकून फिरण्याची वेळ आल्यामुळं महिलांना साडी भेट देऊन मत मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न हे सरकार आता करत आहे. म्हणजे साडी घोटाळा नवीन आता हा प्रकाशात आलेला आहे. कारण साडीला हात घालणारी ही नराधम आहे, त्यांचं संरक्षण करता आलं नाही राज्यामध्ये.
त्यांच्या संरक्षणाची हमी देता येत नाही, परंतु या बीपीएलच्या गरीब महिलांना मात्र मतासाठी लाचारी पत्करून साडी देण्याचा आणि त्यातून मतं मिळवण्याचा हा सगळा प्रयत्न दिसतो आहे. कारण राज्यामध्ये तरुणीवर, महिलावर इतक्या मोठ्या प्रमाणात अत्याचारामध्ये वाढ झाली. गावगुंडाचा आणि रोड रोमिओचा हौदोस खुलेआम रस्त्यावर दिसतोय आणि या सगळ्यामध्ये महिला सक्षमीकरण करण्यात हे सरकार अपयशी झालेलं आहे आणि हे अपयशी सरकार ना रोजगार देऊ शकत, ना काम देऊ शकत, ना महिलाची इज्जत सुरक्षित ठेवू शकत. अशा परिस्थितीमध्ये यांनी साडी परिधान करण्यासाठी महिलांना मत प्रलोभन साडी, साडी देण्याची एक अमिष या सरकारने केलेला आहे. इतका खालच्या पातळीवरचं सरकार महाराष्ट्राच्या निर्मितीपासून पहिल्यांदाच महाराष्ट्रातील जनतेला बघायला मिळतो आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.